शक्तीपीठ विरोधात बुधगाव येथील महिला शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना लिहिलंय रक्ताने पत्र. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग विरोधात SANGLI मधील बाधित गावातील शेतकऱ्यांनी रक्तानं पत्र लिहिण्याची मोहीम सुरू केली आहे. सांगलीवाडी येथील शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना रक्ताने पत्र लिहिल्यानंतर आता बुधगाव येथील महिला शेतकऱ्यांनी देखील मुख्यमंत्री devendrafadnavis यांना आपल्या स्वतःच्या रक्ताने पत्र लिहिले. बुधगाव येथील शंभरहून अधिक शेतकऱ्यांचे टिकाऊ जमीन क्षेत्रभेट महामार्गामुळे बाधित होणार आहे. त्यामुळे हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशा आशयाची मागणी स्वतःच्या रक्ताने पत्र लिहिली करण्यात आली आहे.
राज्यामध्ये कुणाचीही मागणी नसताना केवळ ठेकेदारांना पोसण्यासाठी, ठेकेदारांना जगवण्यासाठी शेतकऱ्यांना भूमिहीन करून शक्तीपीठ महामार्गाचा घात या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं घातलेला आहे आणि त्यामुळंच या महामार्गाला विरोध आहे. SANGLI जिल्हा या महामार्गाला कोणत्याही परिस्थितीमध्ये SANGLI जिल्ह्यातनं हा मार्ग महामार्ग होऊ देणार नाही अशा पद्धतीचा निर्धार आज बुधगाव या ठिकाणी झालेल्या बैठकीत करण्यात आला. त्याचबरोबर बुधगावच्या रणरागिणी राणी लक्ष्मीबाईंनी स्वतःच्या रक्तानं मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हा मार्ग महामार्ग होता कामा नये अशी भूमिका महिला शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे हे महिलांचं रक्त आम्ही वाया जाऊ देणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये महामार्ग रद्दच झाला पाहिजे हीच भूमिका घेऊन या पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल अशा पद्धतीचा इशारा आम्ही या निमित्तानं देत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Budhgaon.